नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
मी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीकडनं आलेलो आहे आणि आपण जाणून घेऊ शेतकरी बंधूचं पूर्ण नाव.
अनिल जगदेव गुडदे, राहणार कोलरी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा.
तर आपण यांना यूट्यूबवरून जी ऑर्डर केली होती यांनी फर्टिलायझरची जवळजवळ 4 एकरासाठी आणि आजची तारीख आहे जवळजवळ 1/5/2024 आणि आजच्या तारखेला माझं अकोला साईडला आज जाणं झालेलं आहे. मी आलेलो आहे येवल्यावरनं आणि यांनी यूट्यूब चॅनलवर आपले व्हिडिओ बघितले की कांद्याचं नाशिक जिल्ह्यामध्ये चांगलं उत्पन्न निघतं आणि त्याच्यानंतर त्यांनी ऑर्डर केली होती. सगळ्यात लेट कांदे लागवड झालेले आहेत आणि कांद्याची जर आज क्वालिटी बघितली तर कांद्याची पातसुद्धा करपलेली नाही. आज जवळजवळ 5वा महिना चालू झालेला आहे. म्हणजे उन्हाचं जवळजवळ मे महिन्याचं टेम्परेचर जर बघितलं तर खूप टेम्परेचर असतं. आणि कांद्याची तुम्हाला काय रिपोर्ट वाटले?
कांद्याचा रिपोर्ट म्हणजे की आपल्या याच्यामध्ये काही न फवारणी करता, कोणत्याच प्रकारची फवारणी केलेली नाही आहे.
बरोबर,
आता याच्या अगोदर आम्ही खूप फवारणी केलेल्या आहेत, ते कांदे टिकवा शकत नव्हते, म्हणून आम्ही ना यावेळेस फवारणीच केली नाही आहे. कांद्यावरती एकच फवारणी मारलेली आहे. जय किसान इंडिया खत टाकलं तर त्याच्यामध्ये रासायनिक पण कमी आहे.
बरोबर.
रासायनिक एकरी एकच DAPचा एक बॅग टाकलेली आहे.
बरोबर.
दुसरी बॅग फक्त 12-32-16 दिलेली आम्ही त्याच्यासोबत. बाकी कोणतंच सल्फर नाही, झिंक नाही, कोणतंच वापरलं नाही त्या खतामध्ये.
बरोबर. म्हणजे बायोलॉजिकल बुरशीजन्य बॅक्टेरियलयुक्त खतं वापरल्या कारणाने 6 बॅगचा बेसल डोस वापरला होता यांनी. आणि यांनी सांगितलं की सर म्हणे तुमचं खत आम्ही नाशिकवरनं ऑर्डर करतोय पण रिपोर्ट चांगले येतील का? त्यांना म्हटलं तुम्ही आमचे जवळजवळ 200च्या पुढे व्हिडिओ आहेत म्हटलं यूट्यूबला, तुम्हाला चांगले वाटले म्हणून तुम्ही ऑर्डर केली म्हटलं, पण नक्कीच तुम्ही यावर्षी वापरल्यानंतर पुढच्या वर्षी दरवर्षी वापरशाल म्हटलं. मी त्यांना गॅरंटी देऊन सांगितलं होतं. आणि कांद्याची जर आज जर क्वालिटी जर बघितली तर कांदे एकदम बघू शकताय तुम्ही, कांद्याची साईज चांगली झालेली आहे. जवळजवळ उन्हाळा मे महिन्याचं टेम्परेचर आहे आणि कांद्याची पात एकदम हिरवीगार पात आहे, म्हणजे कांद्यावर करपा आलेली नाही. जवळजवळ जर कांद्याचे जर आज परिस्थिती बघितली नाशिक जिल्ह्याची तर खूप प्रमाणात करपा आलेला आहे. आणि ज्या ज्या शेतकऱ्यांनी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीचं बायोलॉजिकल वापरलेलं आहे नक्कीच त्यांच्या कांद्यावर करपा आलेला नाही. कांद्याचं जवळजवळ 250 275 पर्यंतचा ॲव्हरेज बसलेला आहे. तर शेतकरी बंधूकडनं आपण जाणून घेऊ की आज तुमच्या गावामध्ये जे काही बाकीच्या शेतकऱ्यांनी कांदे लावलेले होते आणि तुम्ही लावलेले त्यांच्यामध्ये काय फरक वाटला तुम्हाला?
आमच्या गावामध्ये जवळपास 100% कांदा कांदा असतो. तर त्यांच्यामध्ये प्रत्येक शेतकरी 3-3, 4-4 वेळा फवारणी केलेली आहे.
बरोबर. बरोबर.
फवारणी केल्यानंतरही त्यांच्या कांद्याची म्हणजे कापणी केल्यानंतर ते कांद्याचे पाणी सोडत आहे, पंचिंग होत आहे ते पूर्ण कांदे.
बरोबर. म्हणजे कांदा हा जो असतो हा जमिनीमध्येच पावसाळा झालेला आहे. चालू वर्षी जे गारा झाल्या, पाऊस झाला आणि अवकाळी पावसामुळे कांदे जमिनीतच सडलेले आहेत लोकांचे. आणि आपलं जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजीचे खत वापरल्यामुळे कांदे जर बघितलं तर एकदम टाईट कांदे आहेत आणि एकदम कडक माल झालेला आहे आणि कुठल्याही प्रकारचं सडगाण झालेलं नाही आहे आणि कांद्यावर करपा पण आलेला नाही. तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीचं बायोलॉजिकल बुरशीजन्य बॅक्टेरियल खत 100% एकदा वापरून बघावं आणि खात्री करून बघावं. तर आमचं असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी जय किसान ग्रीन इंडिया टेक्नॉलॉजी कंपनीच्या चॅनलला, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि असे अनेक व्हिडिओ बघा. धन्यवाद शेतकरी.
धन्यवाद.
एकदम चांगल्या क्वालिटीचे आणि कलर क्वालिटी एकदम चांगली झालेली आहे. बघू शकता, हे कांद्याची जी साईज आहे जम्बो साईज झालेली आहे. याच्या बाबतीत काय सांगू इच्छिते? आणि कांद्याची एवढी दाट लागवड झालेली आहे, तर खूप दाट लागवड असून कांद्याला कलर क्वालिटी एकदम चांगली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करपा आलेलं नाही कांद्यावर.
20 वर्ष अगोदरचा म्हणजे रेकॉर्ड ब्रेक केलेला कांद्यानं आपल्या इथं.
हो ना.
हो.
आणि तिकडं हार्वेस्टिंग झालेलं आहे कांदा.